हाय मित्रांनो, आज आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे आज व्हिडिओ काढायला पण जास्त काही जमलं नाही बाहेर फिरायला, त्याच्यामुळं, कारण आज पूर्ण पूर काढला, एवढा पाऊस झाला आहे मित्रांनो, धरणं पूर्ण पॅक झाले आहेत, त्याच्यामुळं बाहेर आज काही फिरायला जमलं नाही, कुठं जाता नाही आला। आता संध्याकाळचे वाजले 4-5 वाजले, तर मी आता छत्री घेऊन बाहेर आलो आहे, ते व्हिडिओ काढतो आहे। तो तुम्हाला हे बघू शकता, पूर पण भरपूर आला आहे आणि धरणं पण पूर्ण पॅक झाले। तुम्ही पहा पुढे व्हिडिओमध्ये। आणि आपल्या व्हिडिओला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट नक्की करा जा, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात। आणि वाळाला पूर पण भरपूर आला आहे, तुम्ही पाहू शकता केवढा पूर आला आहे वाळाला, धरणं पूर्ण भरले। तर मी पण आज छत्री घेऊनच फिरतोय सारा दिवस। हे बघा मित्रांनो, सगळीकडे पाणीच पाणी झालंय, पूर्ण पाणी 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 पाणी। हे बघा पूर कसा चाललाय। सगळीकडे मित्रांनो पूर्ण पाऊस झालाय, पाऊस खूप प्रमाणात पडलाय आमच्याकडे, अजून किती पडतो सांगता नाही येणार। काल रात्रीपासून पाऊस वाढलेला आहे। हे बघा धरणं बिरणं पूर्ण भरून गेले आहेत, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झालेला आहे। मित्रांनो तुमच्याकडे कसा पाऊस झाला आहे, किती पाऊस आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा। हे बघा धरण तर पूर्ण पॅक झालं आहे। हे बघा मित्रांनो, धरण पूर्ण पॅक झालेलं आहे। आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला, कारण तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला जास्तीत जास्त पाहिजे। आणि पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण काय बघणार आहे ते पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया। तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय।